शिवहरी राज गजरना दत्त दिगंबर त्रिगुण मूर्ती आली अवताराला, आली अवताराला. अन किती वर्णव महिमा तयाचा मायेत सापडला. माया अलीकड रूप पलीकड शून्य प्रकाशला, शून्य प्रकाशला. अनुसयेच्या पोटी जन्म जग उद्धाराला. तर पहा सज्जना हो, दत्त दिगंबर त्रिगुण मूर्ती आली अवताराला आणि काय वर्णावा महिमा तयाचा मायेत सापडला. मग त्रिगुण रजतम सत्व या तीन गुणापासून असणाऱ्या दत्त प्रभूंचा जन्म झालेला आहे. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश तीन गुणाचे, पण याचा एक शुद्ध भाव सत्व गुण आहे, तो निर्गुण निराकार आहे, त्याला आकार नाही. आणि जे आपल्याला डोळ्यांना दिसत नाही त्याच्यापासून दत्त प्रभूंचा जन्म सांगितला. म्हणून पुढे कविता काय म्हणते पहा. माया पोटी हो जन्म घेतला मनी संशयाला, मनी संशयाला. कर्मभूमीचा हाती लोकास दाविला. जन्म मरण कशाचे या ठिकाणी चालू कार्यक्रमासाठी रंजना बबन गागरे याही माऊलीने या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलं. पार्टीच्या वतीनं धन्यवाद. जन्म मरण कशाच्या त्याला तो निश्चय ठरला, ठरला निश्चय ठरला. स्वर्ग मृत्यू पाताळा खंडित सर्व घटी भरला. लोकाचा उद्धार कराया गुरु आपण झाला, झाला गुरु आपण झाला. स्वतःच केले चोवीस गुरु जसा बाजार भरला. तर पहा सज्जन हो, निश्चय ठरला. जन्म मृत्यूचा फेरा ज्याला नाही तो निश्चय. कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहे, त्यामध्ये चार लक्ष मानव योनी आहे. आणि तुम्ही आम्ही तो जीव जन्माला आलो तो चौऱ्याऐंशी लक्षामध्ये चार लक्ष योनीमध्ये आहे. बाकी उरलेल्या बाबांच्या कवितेमध्ये वर्णन आलेले नऊ लक्ष जलचरे, तीस लक्ष अचस्थळी, चार लक्ष मानव असती. चौऱ्याऐंशी लक्षाचं बाबांनी गणित केलं आणि त्यामध्ये फक्त चार लक्ष योनी मानवाला मिळाली. आणि मानवाला मिळालेल्या चार लक्ष योनीमध्ये आपल्याला जन्म प्राप्त झाला. याच्यासाठी पूर्वजन्मीचं काहीतरी संचित प्रारब्ध कारण आहे. कारण जीव जन्माला केव्हाही येत नाही. दत्तप्रभूंचा सुद्धा जन्म कसाही झाला नाही, त्याला कारण आहे. मग काय कारण घडलं? ज्या वेळेला पाप पुण्याची बरोबरी होती त्या वेळेला जीव जन्माला येतो. जर नुसतंच पुण्य केलं तर जीव जन्माला येणार नाही. का? तर असणारी मुक्ती चौथी सायुज्यता मुक्ती, येणे जाण्याची फेरा चुकला. आणि मग जर फेरा चुकवायचा असेल तर आज दत्त जयंती आहे, आपण काय केलं पाहिजे? भक्ती केली पाहिजे, भक्ती केली पाहिजे. मग भक्ती करायची म्हणजे कशी?
भक्तीच्या वाटेवर जायचं असेल तर जीवनामध्ये गुरुचं फार महत्व आहे. कारण दत्तप्रभूंनी चोवीस गुरु केले, मग आपल्या जीवनात आपल्याला एक तरी हवा ना. कारण गुरु विना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. नाही तर मग काय, जन्माला आला हेला आणि पाणी वाहता वाहता गेला. मग आपल्या जीवनाला जर उद्धारून घ्यायचं असेल तर गुरुच्या सानिध्याच्या गुरु संगत करा आणि गुरुने दिलेल्या मार्गावर चला. जीवनाचं सोनं झालं म्हणून समजा, हे खोटे नाही, त्रिकालबाधित सत्य वाक्य आहे, संतवाणी आहे. म्हणून दत्तप्रभूंचा जन्म असणाऱ्या तो शुद्ध सत्व भाव एक आहे, तो ह्या डोळ्याला दिसणारा नाही, त्याला अंतर्दृष्टी पाहिजे. आणि त्यानंतर त्या एक भावापासून पुढे तीन गुण उत्पन्न झाले, त्याला रजतम सत्व म्हटलं. आणि या तीनापासून या दत्तप्रभूंचा जन्म या ठिकाणी या कवितेत कवीने लावला. म्हणून कविता पुढे काय म्हणते पहा. आपणच ब्रह्म म्हणून गोरक्ष विद्यात भ्रमला, विद्यात भ्रमला. भिक्ष मागण्या झोळी पाठवून देतो लंकेला. नित्य नियमानं झोळी जाती पहा आकाश मार्गाला, आकाश मार्गाला. दत्त प्रभूने वखाना मारुनी उतरवली भूमीला. अत्रि ऋषींच्या पोटी अनुसयेच्या पोटी जन्म झाला असं ग्रंथ सांगत. परंतु शास्त्र प्रचितीमध्ये असं वर्णन आलं का दत्त महाराजांचा जन्म त्रिगुणापासून झाला आणि तो जन्म म्हणजे असणाऱ्या गिरनार पर्वतावरती आहे. दत्तप्रभूंचं मूळ ठाणं त्या गिरनार पर्वतावर आहे. त्यावेळेला दत्तप्रभू स्वयंभू एकटेच होते, त्या ठिकाणी दुसरा जीव नव्हता. परंतु असं ग्रंथामध्ये वर्णन आहे का गोरक्षनाथ त्या ठिकाणी होते.
तपश्चर्या करीत होते, दत्तप्रभू तपश्चर्या करीत होते. पण एक दिवस प्रकार काय झाला तर असणाऱ्या गोरक्षनाथांनी आपल्या बगलेमधली झोळी असणाऱ्या श्रीराज्यामध्ये म्हणजे लंकेमध्ये भिक्षा मागायला जायची. मग त्या झोळीला काय पाय होते का? ती आकाश मार्गाने जायची. एक दिवस असा प्रकार झाला, त्या गिरनार पर्वतावर असणाऱ्या दत्तप्रभूंनी पाहिलं का रे ही झोळी या दिशेनं रोज जाते. मग काय करायचं? असणारा एक जवळचा खडा घेतला आणि त्या झोळीच्या दिशेने भिरकावला आणि तो त्या खडा झोळीला लागल्यानंतर हुकूम झाला आणि ती त्या गिरनार पर्वताच्या असणाऱ्या दत्तप्रभूंजवळ झोळी उतरली. दत्तप्रभूंनी पाहिलं त्या झोळीमध्ये काय प्रकार आहे, तर त्यावेळेला त्या झोळीमध्ये असणार कोरं अन्न, शिजवलेला शिदा नाही, कोरं अन्न होतं, कोरं. आणि मग त्यातला काही भाग त्या दत्तप्रभूंनी काढून घेतला आणि पुन्हा झोळीला आदेश दिला, जा म्हणे तो आपल्या गुरुजवळ. मग त्या वेळेला ती झोळी त्या ठिकाणाहून असणाऱ्या गोरक्षनाथाजवळ गेली, पण जाण्यासाठी वेळ लागला. मग त्या वेळेला त्या गोरक्षनाथानं झोळीला आज्ञा केली, तुला येण्यासाठी उशीर का झाला? त्या वेळेला ती झोळी त्या गोरक्षनाथांना सांगते, म्हणते महाराज असणाऱ्या गिरनार पर्वतावरती दत्तप्रभू म्हणून असं कोणीतरी आहे, पण झोळीला माहित नाही. फक्त तिने सांगितलं असा पुरुष मी पाहिला तो कधीच पाहिला नाही. आणि मग त्यावेळेला असणाऱ्या गोरक्षनाथाला राग आला. राग आल्याच्या नंतर गोरक्षनाथांनी काय केलं, वाताक्र नावाचं चक्र आहे ते त्या दिशेने सोडलं गेलं आणि त्यावेळेला असणारा तो गिरनार पर्वत डगमगू लागला. डगमग चालू असताना त्यावेळेला फक्त दत्तप्रभूंना काय वाटलं, थोडासा वारा आला, पण पर्वत मात्र इकडच्या तिकडे होत होता. आणि मग त्यावेळेला गोरक्षनाथाने जाणलं. थोडीशी माहिती सांगतो, गायन कमी, कारण त्यावेळेला तो पर्वत हल्ल्याच्या नंतर दत्तप्रभूंना वाटलं काहीतरी वारा आला, किंचित हल्ला. इकडे गोरक्षाचा राग मात्र कोपाला पोहोचलेला. आणि मग त्यावेळेला दत्तप्रभूंनी याची परीक्षा घ्यायची ठरवली, शोध घ्यायचा ठरवला. आणि मग त्यावेळेला असणारा गोरक्षनाथ समुद्रामध्ये बेडकाच्या रूपानं बारीक रूप धारण केलं आणि पाण्यात शिरला, शेवळामध्ये राहू लागला.
आणि त्यावेळेला असणाऱ्या दत्त प्रभूंनी इरुळ्याचं रूप धारण केलं आणि शेवळामध्ये बेडकाच्या रूपानं लपलेल्या गोरक्षाला पकडलं गेलं. त्यावेळेला दत्त प्रभूंनी त्या असणाऱ्या गोरक्षाला तोंडामध्ये पकडल्याच्या नंतर दत्त प्रभू काय म्हणतात, मी आता तुला सापडून काढलं, तू मला सापडून काढ. लपंडाव सुरू झाला. आणि मग त्यावेळेला दत्त प्रभू लपून बसले. कुठे बसले असा प्रश्न आहे कवितेत, पण हे काय सामना नाही. दत्त प्रभू लपून बसले ते तिन्ही ताळ असणाऱ्या त्या गोरक्षानं चाळलं, स्वर्ग मृत्यू पाताळ, पण गोरक्षाला ते सापडले नाही. काय कारण आहे? कारण त्या बेडकाच्या असणाऱ्या डोळ्यामध्ये जो बुबुळ आहे त्या बुबुळामध्ये आपल्याला प्रत्येकाला एक छोटासा पॉइंट आहे, त्याला बाहुली म्हणतात. आणि त्या बाहुलीमध्ये त्या असणाऱ्या दत्तप्रभूंनी प्रवेश केला आणि त्या गोरक्षाला सांगितलं, म्हणजे बेडकाला सांगितलं, जा मला शोधून काढ. पण ते गुपित लपणच मात्र त्या गोरक्षाला समजलं नाही. आणि मग त्या वेळेला मात्र तो तिन्ही ताळ फिरून आला, पण कुठेच त्यांचा शोध लागेना. त्यावेळेला मात्र मग गोरक्षनाथ काय म्हणतात का, हे देवा, मी आपल्याला शरण आलो. आणि असं म्हटल्याच्या नंतर दत्तप्रभूंनी काय केलं, आपलं उभं रूप त्या गोरक्षासमोर प्रकट केलं आणि दर्शन दिलं. आणि तेव्हापासून गुरु शिष्य परंपरा सुरू झाली. म्हणून या ठिकाणी माहिती झाली. आता दुसऱ्या चरणामध्ये कविता काय म्हणते पहा. मला हुडकून काढ म्हणतो सदगुरुचा चेला, सदगुरुचा चेला. दत्त प्रभूला व कोणी लपवले सांगावा सभेला.
आणि मग त्यावेळेला समोर भेट दिली, गुरुची प्राप्ती झाली. कारण जीवनाचं सोनं व्हायचं जर असेल तर गुरु फार महत्वाचा. आणि गुरुच्या सान्निध्यात गेल्याच्या नंतर असणारी जडजीवाची काया उद्धारून जाते. मग तुकाराम महाराज सहदेव वैकुंठाला गेले. माऊली स्वइच्छेनं देह ठेवला आणि काया उद्धारली. मग पुढे प्रकार काय झाला पहा. ब्रह्मविद्या देऊन त्यानं ब्रह्मरूप केला, ब्रह्मरूप केला. ये नऊ खंड दहावी पृथ्वी उद्धार करण्याला.
राय जिर जिर जिया राय दाजी जी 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 दाजी राय उचल कराया दाजी चला हरी हरी हरी.
तोंडी मला म्हणे दत्तात्रय ब्रह्मचा अवतरला, ब्रह्मची अवतरला. म्हणे गोपाळा नाम उच्चारा येऊन जन्माला.
राय जिर जिर जिया राय री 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 दाजी राय उचल कराया दाजी चला हरी हरी हरी.
अरे कवी कुशाबा म्हणे पुण्याचा लेश पाहिला, लेश पाहिला. ये येसु मुकिंदा गुरु महाराजन प्रसन्न तो झाला.
राय जिर जिर जिया राय लप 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 दाजी राय उचल कराया दाजी चला हरी हरी हरी.
दत्त जयंती निमित्त आज माधवाने गाईला, माधवाने गाईला. संतोष धोनी राम जोडी आशे सुराला.
राय जिर जिर जिया राय री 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 दाजी राय उचल कराया दाजी चला हरी हरी हरी.
संतोष धोनी राम जोडी दादाची ताला सुराला.
राय जिर जिर जिया राय दाजी जी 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 दाजी लाया उचल कराया दाजी चला हरी हरी हरी.
या ठिकाणी साकी झाली. साकीच्या नंतर दत्त प्रभूंचा असणाऱ्या भक्तीचं वर्णन या कवितेत आलं.